सुबाभळीचा चारा किंवा सुबाभळीचं झाड हे लावताना बऱ्याचशा चुका होत आहेत. नमस्कार मित्रांनो, शेळी पालनामध्ये चारा लागवडमध्ये सध्या फार महत्त्वाच्या चाऱ्याची चर्चा चालू आहे. तो चारा म्हणजे सुबाभळीचा चारा. आणि सुबाभळीचा चारा किंवा सुबाभळीचं झाड हे लावताना बऱ्याचशा चुका होत आहेत. बरेच लोक 2 बाय 2 फुटावर सुबाभूळ लावत आहेत, बरेच लोक 2 बाय 4 फुटावर सुबाभूळ लावत आहेत आणि एकंदरीत त्या लागवडीनंतर तक्रार येते की सुबाबूळचे झाड पाहिजे तसं चारा देत नाही आहे किंवा पाहिजे तसं वाढत नाही आहे. तर सुबाबळ लागवडमध्ये सगळ्यात योग्य अंतर माझ्या हिशोबाने 4 बाय 8 किंवा 4 बाय 6 हे सुबाबळीतलं सगळ्यात योग्य लागवडीचं अंतर आहे. ते कशामुळं ते मी आज तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. आता ही आपण सुबाबळीची लागवड केली आहे. तुम्ही बघताय की सुबाबूळचा पाला हा पूर्ण फ्लशमध्ये आहे, खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे सुबाबूळ. आणि हे जे अंतर आहे, दोन झाडांमधलं जे अंतर आहे, हे साधारण 4 फुटाचं दोन झाडांमध्ये अंतर आहे. 4 फुटाचं अंतर असल्यामुळं काय होतं की झाडांमधली हवा ही खेळती राहते, वारं फिरत राहतं, त्यामुळं रोगराईचं प्रमाण झाडावर येत नाही. दुसरी गोष्ट, अंतर दिल्यामुळं फुटवा खूप चांगला फुटतो. जे वॉटर शूट आहे त्यांचं प्रमाण फार कमी राहतं आणि जो आपल्याला शेळ्यांना पाहिजे, जो कवळा लुसलुशीत चारा जो शेळ्यांना पाहिजे तो योग्य अंतर राखल्यामुळंच शक्य आहे. शेळीपालन, चारा व्यवस्थापन आणि शेळ्यांमध्ये येणाऱ्या समस्या ह्याबद्दल जर आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या अकाउंटला नक्कीच फॉलो करा.